आलेले विद्याविहार शाखेतून.
बरं, काय तुमची प्रतिक्रिया आहे आता उद्धव ठाकरे काही वेळामध्ये मातोश्रीवर येतील?
आमची अशी इच्छा आहे की जे चालू आहे ते अतिशय वाईट अशी गोष्ट आहे. आमचा पूर्ण महिलांचा पाठिंबा उद्धव साहेबांच्या मागे आहे. त्यांनी जे काय करणार ते शाखेच्या भल्यासाठी, पक्षाच्या भल्यासाठीच असणार आहे आणि त्यांचा पूर्ण पाठिंबा आमच्या महिलांचा आहे.
बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आणखी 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 महिला कार्यकर्ते आहेत, त्यांना विचारूया आपण, काय तुमची भूमिका आहे? उद्धव ठाकरेंनी आता फेसबुक लाईव्ह केल्यानंतर ते वर्षाहून मातोश्रीला येणार आहेत.
हा, आम्ही साहेबांच्या आमच्या स्वागतालाच आलेले आहोत ना इथे. आम्ही साहेबांना भेटीलाच आम्ही आलो आहोत. आमच्या बाळासाहेबांची शिकवण, उद्धव साहेबांची शिकवण, आम्ही शिवसेनेच्या सर्व रगनी रागिनी साहेबांना भेटण्यासाठी इथे आलो आहोत.
भेटायला इथे आलेलो आहोत, त्यांना शुभेच्छा द्यायला आम्ही इथे आलेलो आहोत.
आम्ही इथे भेटायसाठी आलेलो आहोत.
पण आता सध्याची परिस्थिती बघितली तर सरकार डगमगलंय, सरकार कधी पडेल अशी स्थिती आहे.
त्याचं आम्ही टेन्शन करत नाही हो, त्या डगमग नाही, त्याचं आम्ही टेन्शन नाही.
काही होणार नाही, काही होणार नाही. साहेबांचा आशीर्वाद आम्हाला आहे, साहेबांचा आशीर्वाद आहे.
आम्हाला साहेबांचा आशीर्वाद आहे. आम्ही शिवसेनेचे कार्यरत राहणार, शिवसेना वाढवत राहणार, शिवसेनेचं काम करत. असे किती आयरे आले आणि किती गेले आम्ही परवा करत
बरं, ठीक आहे. हा, काय काय म्हणत होता तुम्ही?
नाही म्हणजे आमचं सरकार असा डगमगणारा नाहीये, सक्षम आहे, का घाबरणार नाही आम्ही, अशा रागिनी आम्ही शिवसेनेचे असे आहे.
मी घाबरणार नाही आम्ही सरकार. आम्ही जोमाने कामाला जोम येईल, आम्ही जोमाने कामं करू आणि आमची सेना वाढवू.
हा हा तेच
बरं, ठीक आहे. तुमच्या पक्षाचे जवळपास 40 आमदार जे आहेत ते आता निघून गेले आहेत. या अशा परिस्थितीमध्ये तुम्ही शिवसेना कशी वाढवणार? म्हणजे तुमचे नेते जे आहेत ते सगळे गेलेत.
वाढवणार आमचे साहेब आहेत, त्याच्या सक्षम आहेत.
करणार आहे.
ते आमचे त्याचा काळजी घ्यायला आमचे साहेब सक्षम आहेत.
काय म्हणता, येणार ते?
आम्ही घाबरत येणार,
हो, येणार,
पण ते तर
घराच्या बाहेर गेले नाही, घरातच आहेत अजून.
येणार ते.
आमचे जे आमदार 40 43 गेलेत ना, ते आमच्या कुटुंबातच आहेत. कुटुंबातून जेव्हा बाहेर पडतील, डिक्लेअर होतील, तेव्हा जेव्हा आमची काय भूमिका असेल तेव्हा आम्ही ते उत्तर देऊ.
बरं, ठीक आहे. आपण ऐकतोय सुवर्णा, या महिलांची आक्रमक भूमिका आहे, त्या काय सांगतायत. हे जे 40 आमदार गेले ते अजूनही शिवसेनेत आहेत. ते जेव्हा डिक्लेअर करतील की ते शिवसेनेतून बाहेर पडले त्यानंतर आम्ही आमची भूमिका जी आहे पुढची ती स्पष्ट करू. मात्र काही जरी झालं तरी बाळासाहेबांचे आणि उद्धव ठाकरेंचे संस्कार जे आहेत ते आम्ही विसरणार नाही. काही जरी झालं तरी सुद्धा आम्ही या संस्कारांचा वारसा जो आहे तो पुढे नेऊ आणि शिवसेना वाढवत राहू असं त्यांचं म्हणणं आहे. मोठ्या प्रमाणावरती गर्दी जी आहे ती इथं महिला कार्यकर्त्यांची आणि पोलिसांची सुद्धा झालेली आपण पाहतोय. सुवर्णा,
वैभव, फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून उद्धव ठाकरेंनी खरं तर साथ घातली होती एकनाथ शिंदे आणि ते बंडखोर जे आमदार निघून गेलेले आहेत त्यांना, पण सर्वसामान्य शिवसैनिक ती जी साथ घातलेली होती त्याला प्रतिसाद देताना दिसतोय का?
सुवर्ण, तीच खरी बाब आहे. उद्धव ठाकरे यांनी जे अत्यंत भावनिक भाषण किंवा भावनिक साथ जी फेसबुकवरून घातलेली होती त्याचा परिणाम प्रत्यक्ष एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत समर्थक आमदारांवर किती झाला हा प्रश्नच आहे. याचं कारण तिथे त्यांच्या ज्या चर्चा झाल्या त्याच्या ज्या हायलाईट्स येतात त्यानुसार आपल्याला प्रॅक्टिकल किंवा प्रत्यक्ष विचार करावा लागेल, या सगळ्या प्रॅक्टिकल वागावं लागेल असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं होतं.
प्रॅक्टिकल वागायचंय.
मात्र शिवसैनिक जे आहेत ते भावनिक म्हणूनच ओळखले जातात आणि या पक्षाची मूळ नाळ किंवा मूळ जीन्स जो आहे तोच भावनेनं ओथंबलेला आहे.
हो.
त्याच्यामुळे हे सगळे कार्यकर्ते अत्यंत आक्रमक झालेत.
अगदी.
सरकार आहे काय नाही काय याचा काहीही फरक त्यांना पडत नाही आणि संघर्षासाठी आम्ही केव्हाही तयार आहोत हे या प्रत्येकाच्या तोंडामध्ये वाक्य जे आहे ते पाहायला मिळतं. प्रत्यक्षात राजकारण जे आहे ते अत्यंत ब्रुटल आहे किंवा क्रूर आहे असं म्हटलं जातं. उद्धव ठाकरेंच्या या भावनिक आवाहनानंतर सेनेचे आमदार परत येतील का हा प्रश्न आहे. या सगळ्या मंडळींची एक पॉलिटिकल किंवा राजकीय शहाणपणाची भूमिका जी आहे ती मात्र महत्त्वाची म्हणावी लागेल.
नक्की.
सर्वसामान्य शिवसैनिक पण कुणी अजूनही एकनाथ शिंदे किंवा आमदारांच्या विरोधात बोलत नाही. जेव्हा ते अधिकृत भूमिका घेतील शिवसेनेतून बाहेर पडायची त्यानंतर आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू असे सगळे शिवसैनिक म्हणतात.
पण नक्की शिवसेनेने जो सर्वसामान्य शिवसैनिक जोडला तो हा आहे जो तुझ्या पाठी गर्दी करून आहे किंवा वर्षावर सुद्धा गर्दी करून असलेला दिसतोय.
सुवर्णा.
आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग यांच्याकडे जाऊया, उदय यांच्याशीही बोलूया. वर्षा या निवासस्थानावरून काही वेळामध्ये उद्धव ठाकरे निघतील असं कळतंय मातोश्रीसाठी. प्रशांत, तुम्ही काय सांगाल?
सुवर्णा, खरं तर उद्धव ठाकरे यांनी ज्यावेळेस MP संवाद साधला तर त्यावेळेसच त्यांनी स्वतः या भावना व्यक्त केल्या होत्या की मी तुम्हाला हवं असेल तर मी आजच वर्षा सोडून मातोश्रीकडे जाईन. आणि यानंतर अशा प्रकारचीच माहिती सगळी समोर यायला लागली आणि ती आल्यानंतर ज्या पद्धतीनं की सगळी ही माहिती पसरायला लागली, आणखी शिवसैनिक वाऱ्यासारखे ही बातमी पसरल्यानंतर इथे दाखल व्हायला सुरू झाली. वर्षाकडून मलबारींकडे जाणारे सगळे रस्ते त्या ठिकाणी दिसणारं चित्र हे आता असंच आहे. सह्याद्रीचा जो फुटपाथ आहे या ठिकाणी महिला आणि पुरुष म्हणजे ज्या रणरागिणी म्हणून